मार्केट यार्ड येथील सिंगल यूज प्लास्टिक व्यापाऱ्यावर कारवाई. 10 टन सिंगल यूज प्लास्टिक जप्त, 25,000 दंड. सतत कारवाई होऊन ही व्यापारी सिंगल यूज प्लास्टिक विक्रीसाठी व्यापार करतात. ही बाब गंभीर स्वरूपाची आहे. फौजदारी कारवाई करूनच या पद्धतीस पायबंद घालणार. माननीय सत्यम गांधी आयुक्त. माननीय सत्यम गांधी आयुक्त यांच्या आदेशानुसार आज सांगली मार्केट यार्डमध्ये सिंगल यूज प्लास्टिक व्यापार याच्या महानगरपालिका वतीने MPCB यांच्याकडून संयुक्त कारवाई केली आहे. उपायुक्त स्मृती पाटील यांच्या नेतृत्वाखाली वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, स्वच्छता अधिकारी याकूब मद्रासी, अतुल आठवले यांनी प्लास्टिक कारवाई केली आहे. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात ही प्लास्टिक व्यापाऱ्याच्या वर होणारी मोठी कारवाई आहे. यावेळी स्वच्छता निरीक्षक सिद्धार्थ ठोकळे, गणेश धोत्रे, वैभव कुदळे, अंजली कुदळे, विकास कांबळे उपस्थित होते. मी सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आज आपण मार्केट यार्ड सांगली इथे आहोत. तर शासनाने सिंगल यूज प्लास्टिक जे आहे त्याच्यावर बंदी आणली आहे. त्यातील ते सगळे नियम जुगारून अनेक प्लास्टिक विक्रेते जे आहेत ते सिंगल यूज प्लास्टिक किंवा जे बॅन केलेले आहे असे प्लास्टिक्स ते ठेवत आहेत. तर आज महाराष्ट्र प्रदूषण मंडळ आणि महानगरपालिकेने संयुक्त विद्यमाने कारवाई करून सर्व सिंगल यूज प्लास्टिक आम्ही जप्त केलेला आहे. तसेच दंडात्मक किंवा जी आवश्यक कारवाई ती पुढील प्रमाणे करणार आहे.
आज आपण मार्केट यार्ड सांगली येथे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला मिळालेल्या माहितीच्या आधारे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आणि महाराष्ट्र प्रदूषण मंडळाला संयुक्तपणे प्लास्टिक विकणाऱ्या दुर्गा प्लास्टिक या व्यापारी संस्थेवरती कारवाई केलेली आहे आणि याच्यामध्ये बॅन असलेले जे सिंगल यूज प्लास्टिक आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये आपण इथे आज जप्त केलेलं आहे आणि त्याच्याचप्रमाणे दंडात्मक कारवाईसुद्धा आपण याच्यावरती आता करत आहोत.
आता तुम्ही कुठं आहे मला काहीच कळत नाही. दुर्गा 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 प्लास्टिक म्हणा, दुर्गा प्लास्टिक.
हे बघ, ह्याच्यावर आहे ना,
ते इकडं आहे. त्यांनी कुठं मला बी काय.
केअरचा लायसन हे असेल तर पॅकेजिंगसाठी, फूड पॅकेजिंग.
आणि याच्यावर मायक्रो पण लिहिलेलं आहे.
Plastic glass.